नमस्कार मित्रमैत्रिणी, तुमचं माझ्या या dhanshree चॅनलमध्ये स्वागत आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवरात्रीला प्रारंभ होतो. आज नवरात्राचा चौथा दिवस म्हणजे चौथी माळ आहे. आपण आज देवीच्या चौथे रूप म्हणजे कुष्मांडा या रूपाची पूजा करतो. देवीचे कुष्मांडा रूप हे अतिशय शांत आणि प्रसन्न आहे. देवीने तिच्या स्मित हास्याने ब्रह्मांड उत्पन्न केले म्हणून ह्या देवीला कुष्मांडा असे म्हणतात. या देवी मातेचं वाहन सिंह आहे आणि देवीचे निवासस्थान सूर्यमंडळात आहे. सूर्यमंडळात निवास करण्याची शक्ती फक्त या देवीमध्येच आहे. या देवी मातेच्या उपासनेने आणि पूजनाने आपल्या शरीरातील आजार बरे होतात, आपले शरीर रोगमुक्त होते आणि आपल्याला आरोग्य प्राप्त होते. या देवी मातेच्या पूजनेने मनुष्य प्रगतीच्या वाटेवर जातो आणि त्याच्या यशाचे मार्ग खुले होतात. या देवी मातेच्या पूजनामध्ये लाल फुलं आवर्जून वाहिली जातात. त्यामध्ये जास्वंद, गुलाबाचे फूल असे आवर्जून वाहतात. देवी मातेचा नैवेद्य हा पांढऱ्या रंगाचा समावेश असलेला असतो. दही, साखर, त्यात साखर फुटाणे असल्यावर ती उत्तमच. या दिवशी साधकाचे मन हे अनाहत चक्रात स्थिर होते. या देवी मातेच्या उपासनेने आयुष्यात आणि आरोग्यात वाढ होते आणि शरीर रोगमुक्त होते. कुष्मांडा ही देवी माता अष्टभुजा आहे. तिने हातामध्ये बाण, चक्र, गदा, कमंडलू, अमृत कलश आणि रिद्धिसिद्धीची माळ घेतली आहे. तिच्या हातात असलेल्या जपमाळेने ती भक्तांना रिद्धी आणि सिद्धी देते. या देवीचा मंत्र ओम देवी कुष्मांडे नमः असा आहे. या देवी मातेचे तेज सूर्यासारखे आहे आणि तिच्या तेजाने सर्व दिशा झळकून गेलेल्या आहेत. तर कुष्मांड देवी मातेला मी आज प्रार्थना करते की देवी माते, तू सर्व भक्तांच्या आयुष्यामध्ये वाढ कर आणि त्यांना रोगापासून मुक्त कर आणि प्रगतीच्या वाटेवर ने. धन्यवाद.